नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. नेमकं काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा मोठा विजय झाला तर दुसरीकडे महायुतीला मोठा फटका बसला. भाजपने महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतलं, परंतु याच गोष्टीचा महाराष्ट्रातल्या जनतेला राग आलेला आहे आणि त्याचाच परिणाम लोकसभेत आपल्याला दिसलेला आहे. पण हीच परिस्थिती आता विधानसभेला सुद्धा होऊ शकते अशी शक्यता निर्माण झाली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये राज्यातल्या महायुती सरकारने अनेक योजना राबवण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारची स्थिती सुधारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा महायुतीला फटका बसताना दिसतोय. एक नवीन सर्वे आता समोर आलेला आहे आणि या सर्वेमध्ये महायुतीला फटका बसलेला आहे. लोकपोल या संस्थेने हा सर्वे केलेला आहे. या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापन होताना दिसतंय. महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर दुसरीकडे महायुतीला केवळ 115 ते 118 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होताना स्पष्टपणे दिसतंय. महायुतीसाठी हा एक मोठा धक्का आहे आणि या सर्वेनंतर आता महायुतीमध्ये तणाव अजूनच वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे आपल्याला काय वाटतं, कोणाचं सरकार राज्यामध्ये येईल या बाबतीत तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.